सरपंच सेवा महासंघ Maharashtra राज्य अमरावती येथे राज्य पदाधिकारी व जिल्हा पदाधिकारी यांची महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन 17 जून रोजी सकाळी 11 वाजता international hotel Ramgiri railway station चौक अमरावती येथे आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत अमरावती जिल्हा कार्यकारिणी व अमरावती तालुका अध्यक्षाची घोषणा करण्यात आली. या बैठकीला संस्थापक राज्य अध्यक्ष पुरुषोत्तम घोगरे, राज्य मार्गदर्शक शशिकांत मंगळे, राज्य संपर्क प्रमुख राहुल उके, राज्य प्रसिद्धी प्रमुख मंगेश तायडे, जिल्हाध्यक्ष रणजित तिडके, डॉक्टर शंकर ठाकरे, जिल्हा सरचिटणीस, जिल्हा संपर्क प्रमुख सचिन मेहरे, जिल्हा संघटक श्रीकांत बोंढे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख उत्तमराव ब्राह्मणवाडे, कुलदीप मंगडे, नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष पंकज मेटे, अमरावती तालुका अध्यक्ष गजानन देशमुख उपस्थित होते.
जिल्हा कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक पहिली सर्व माझ्या अध्यक्षतेखाली पार पडली. या संघटनेचे सर्व संस्थापक अध्यक्ष माननीय पुरुषोत्तमजी घोगरे, या संघटनेचे मार्गदर्शक राज्य मार्गदर्शक शशिकांतजी मंगडे, तसेच प्रवक्ते गाडगे सर, शशिकांत बोंडे, या महाराष्ट्र राज्याचे सेवा संघाचे राहुल उके सर्व इथे उपलब्ध आहे. आज माझ्याकडे या जिल्ह्याची धुरा माझ्याकडे घोगरे साहेबांनी दिली आहे.
उत्तम मॅटर लिहू वरतो.
सरपंचांचं संघटन उभं करून प्रत्येक सरपंचाचे समस्या सोडवण्याचं काम मी या जिल्ह्यात करेल आणि 14ही तालुक्यामध्ये सरपंचाची एक मजबूत फळी तयार करून प्रत्येक सदस्याची, प्रत्येक सरपंचाची समस्या सोडवून या जिल्ह्यातील प्रत्येक गाव आदर्श कसं बनेल आणि या महाराष्ट्रामध्ये आपला जिल्हा कसा प्रगतीपथावर जाईल यासाठी मी प्रयत्न करेल. सरपंचाच्या बऱ्याच समस्या असून थोडंसं जरी कार्य असलं तरी गावातले लोक शासकीय नियम वगैरे समजून न घेता सरपंचाला शिवीगाळ करतात. याच्याविषयी कायदे बनला पाहिजे. यासाठी एक मजबूत सरपंचाची फळी या जिल्ह्यामध्ये निर्माण करण्याचं काम मी 14ही तालुका अध्यक्षाला सोबत घेऊन आणि जिल्हा कार्यकारिणीला सोबत घेऊन करेल असं मी आश्वासन या संघटनेचे अध्यक्ष संस्थापक माननीय पुरुषोत्तमजी घोगरे यांना देतो.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.